ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. धाराशिवनं सांगलीचा तर पुण्यानं मुंबई उपनगराचा पराभव करत हिरक महोत्सवी पुरुष आणि महिला राज्य खो खो स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलंय. पुण्यानं ही कामगिरी सलग दुसऱ्या वर्षी देखील केली आहे. तर महिला गटामध्ये धाराशिवनं यंदा धडाकेबाज कामगिरी करत विजेते पदावरती आपली मोहर उमटवली आहे. थरारक असे अंतिम सामने. महाराष्ट्र खो खो असोसिएशन, अहमदनगर खो खो असोसिएशनच्या मान्यतेनं आणि शेवगाव स्पोर्ट्स बहुउद्देशीय फाउंडेशन, सत्यभामा प्रतिष्ठान, मराठा विद्याप्रसारक समाजचे न्यू आर्ट्स कॉमर्स आणि सायन्स कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं अहिल्यानगर शेवगाव येथील खंडोबा क्रीडांगणावरती या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला गट धाराशिवचा रोमांचक विजय. महिला गटामधील अंतिम सामन्यामध्ये धाराशिव संघानं सांगलीचा एक डाव एक गुणांनी पराभव केला. पहिल्या डावामध्ये सांगली संघाला केवळ पाच गुण मिळवता आले आहेत, तर धाराशिवनं आक्रमक खेळ करत अकरा गुण मिळवले. मध्यंतराला धाराशिवकडे सहा गुणांची आघाडी होती, जी सांगलीला पार करता आली नाहीये. दुसऱ्या आक्रमणामध्ये सांगलीला फक्त पाच गुण मिळवता आले, त्यामुळे धाराशिव संघानं सहज विजय मिळवला. धाराशिवतर्फे संध्या सुरवसे, संपदा मोरे, अश्विनी शिंदे, तन्वी भोसले यांनी उत्कृष्ट खेळ केलाय. तर सांगलीकडनं ऋतिका मगदूम, प्रतीक्षा बिराजदार यांनी चांगली कामगिरी केली आहे. पुरुष गट पुण्याच्या विजयाचा सलग दुसरा हंगाम. पुरुष गटाच्या अंतिम सामन्यामध्ये पुण्यानं मुंबई उपनगरचा चार गुणांनी पराभव केला. मध्यंतराला तीन गुणांची घेतलेली आघाडी पुणे संघानं कायम ठेवली आहे. पुण्याकडनं शुभम थोरात, प्रतीक वाईकर, अथर्व देहेन यांनी चांगला खेळ करत विजयामध्ये मोलाची भूमिका बजावली आहे. मुंबई उपनगरकडनं निहार दुबळे, ओंकार सोनवणे तसेच अनिकेत पोटे यांनी चांगली खेळी केली, पण संघाला विजय मिळवता आला नाहीये. सन्मान आणि पुरस्कार वितरण दरम्यान स्पर्धेमधील सर्वोत्कृष्ट खेळाडूंना प्रत्येकी दहा हजार रुपये देऊन गौरवण्यात आले. पुण्याच्या शुभम थोरातला छत्रपती संभाजीराजे आणि धाराशिवच्या संध्या सुरवसेला राणी अहिल्याबाई पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
उत्कृष्ट खेळाडू पुरस्कार सर्वोत्कृष्ट खेळाडू शुभम थोरात पुणे आणि संध्या सुरवसे धाराशिव, तसेच उत्कृष्ट संरक्षक अनिकेत चेंदवणकर मुंबई उपनगर, तसेच अश्विनी शिंदे धाराशिव, उत्कृष्ट आक्रमक सुयश गरगटे पुणे तर सानिका चाफे सांगली. या स्पर्धेमध्ये खेळाडूंनी उत्कृष्ट कौशल्याचं प्रदर्शन करत प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव.